हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? आज सावीच्या पप्पांनी कोंबडी कापून आणलेली आहे. चिकन बनवण्यासाठी 65 बनवतात, तर त्याच्यामुळे अख्खी कोंबडी आणलेली आहे आणि ती वाफेवरती शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आम्ही त्यांना काढून दिलेलं आहे. तर बघूया आपण की ते कशा प्रकारे बनवतात. ते त्यांना मदत करतात आहेत चिऊ. बघूया आता कशा प्रकारे बनवतात ते.
खालीच त्यांनी लय गात पण भरलं.
मी नाही भरलं, मामी.
काम आता ते पेटवायचं दिलंय सोडून.
त्याला काय लही नाही, उलट खाली घ्याई, कारण बारीक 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 घाला की म्हणजे पेटन लगेच.
खालीच बघ किती भरलंय.
मामीनेच भरलंय.
आलंय माझ्यावर बघा, पेटली चूल की म्हणणार नाहीत मी पेटवली म्हणून.
मी लगेच म्हणून उपकार नाही केले.
ती तर नाहीच केलं मी, तसं केलंय मला खायचं नाही म्हणल्यावर तसं. हा अडकव आता मस्त पैकी. तुम्ही फक्त वास घ्या, तुम्ही काय खायला येऊ नका. आणि नंतर तुम्हाला आल्यावरती सावीचे पप्पा बनवून देतील, येताना कोंबडी घेऊन यावी आपापल्या घरनं.
नाही, माझा मोबाईल नाही तर मामाचा आहे क्वार्टर.
बघा हे कसं जुगाड लावलं या. एवढ्या वरती आता जायचं का ती वाफ?
चाललंय की जरा बघते का नाही?
वरती अजून घ्यायला पाहिजे होतं वही.
लय हे नाही आता. बस. माझा मोबाईल ते तुझ्याकडे.
बारकावे ना.
माझा पण अंदाज ते काय
काय होतंय?
लावायचं नाही का?
नाही लावायचं.
खाली पडतंय ना, पण ते विसतंय ना हो.
आता हा व्यवस्थित पडते. अण्णा मोबाईल पटकन.
हा, नाही गेलाय.
ते नको लाव आता, ते 20 आहे खाली बाळा, त्याच्यात पडून.
काय घ्यायचंय म्हणजे व्हिडिओ कसा म्हणजे काय म्हणतात?
लागलंय व्यवस्थित लागलंय.
खाली तंगडीला बघ, तंगडीला.
पण मी काय म्हणते, ही एवढी पार्टी आहे आता, ही होटाला का तोंडाला पुरणारच नाही. ती अजून कुमजून एवढी एवढी व्हायला. हा, होटाला का पोटाला पुरणार नाही. त्याच्यात माझा हिस्सा तर काय कमी झालाय, आईंचा हिस्सा पण कमी झालाय. हिस्सा करीत तसं कमी येत. बघ आता पोराचं काय चाललंय.
जा इकडे.
काय केलंय?
हा ये इकडं बघाय काय केलंय. बसून त्याला तिथं.
आलोच आम्ही एक तासात.
लावलाय ना कॅमेरा?
अजून जाळ घालावं लागन, वरती जाणार नाही. आणि थोडस खाली घ्यावं लागन थोड्या वेळानं, म्हणजे बरोबर होतंय ते. थांबा, हलवू नका. यस्तोवर काय राहत नाही, यस्तोवर काय राहत नाही.
होय हो पाहुणे, तुम्ही गावरान गावरान हाणताय ना का ग? हा, निघालाय का? नाना बरे आहेत ना ग? हॅलो हॅलो, बोला. बाबांना दाखव, बाबांना.
मस्त असं भाजलं गेलेलं आहे, जाळ पण मस्त लागलेला आहे.
थांब नाही यार, हलतंय ते.
काय वास येतोय नसता, वा वा वा, मस्त मस्त मस्त, खरपूस असं भाजलेलं.
काय त्याला नको हात लावू, शिव भाजल अरे बाळा, आणि तू खराब करशील ते सगळं.
तूप टाकायचं चाललंय सावीच्या पप्पांचं काम. मस्त भाजलंय का नाही?
भाजलंय, खायचं.
खरपूस भाजलंय.
काळीच कर ना मला.
काय आता खायचं नाही ना.
भाजायलाच लागेल ते, पण ते पाणी टाकावं लागेल पुढं आणि शिजवून द्यावं लागेल. त्याने तिकडनं टाकेल ना शिवून. तर मी तेवढ्यासाठी तुला देत नव्हतो.
एक आहे की.
तुम्ही आता पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे आपण मीशोवरून मागवलेलं आहे. यामध्ये काळीज, पापड, वांग सारं काय हारावरती ठेवलं की भाजून निघतं पापड वगैरे. आणि हे मोठी जाळी आहे, याच्यावरती पण आता कोंबडी ठेवणार आहे आपण. हारावरतीही चांगल्या पद्धतीने भाजलं जातं, जरी थोडं राहिलं असेल तरी. तर बघूया कसे 65 झाले ते, शिजून झालेलं आहे ते. आता भाजून झालेलं आहे आणि खायचं चाललेलं आहे. सगळे त्याच्यावरती तुटून पडलेले आहेत आता. तो सावी, कृष्णा, चिऊ आणि हे एका कोंबडीमध्ये आता तुटून पडलेले आहेत खाण्यासाठी ना. आता ह्यांनी मला कांदा चिरायला लावलेला आहे. ह्यांना कांदा खायचा आहे, त्यामुळे कृष्णाला तिखट लागतंय, त्याच्यामुळे कृष्णा काय खात नाहीये. तर चला आणूया आता आपण कांदा चिरून. इकडे एका साईडला आहे का नाही काळीज होतं, ते मिठामध्ये आपण भाजून घेतलेलं आहे त्या चाळणीमध्ये मगाशी. आता कृष्णाला लागली ताण, बघा कसा खुणवतोय. मगाशी व्हिडिओ कॉलवरती दाखवल्यावरती दादांना ह्यांना आवडले ते, त्याच्यामुळे ते परत घेऊन आलेत कोंबडी 65 बनवण्यासाठी. पण त्यांनी एक चूक केली की अख्खी कोंबडी आणायची ठेवून एका कोंबडीचे दोन भाग करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे ते आता आपण असं जुगाड लावलेलं आहे आणि भाजायचं काम चाललेलं आहे. छान प्रकारे comedy पण चाललेली आहे थोडीफार, पण माईक नसल्यामुळे एवढा आवाज येत नाहीये.
Amazing!